सोपारा एक बाजू होती, त्याच्या भूमिपूजनला सगळे पोचलेले ना. आणि मी तर सांगतो की यावं एका स्टेजवर आणि हॉस्पिटलमध्ये काय काय ते सांगावं. त्यांना प्लॅन पण माहिती नाही, पण उद्घाटन फक्त ते पाठीवर नाव लागलं पाहिजे आमचं, ह्याच्यासाठी आलेले. मग एक बाजूला तुम्ही बोलतात की हॉस्पिटल नाही आहे, भूमिपूजनला कशाला आलेले मग? आणि भूमिपूजनला आलेले त्या हॉस्पिटलमध्ये काय येणार ही माहिती त्यांना आहे तर अजिबात.
मी सुदेश चौधरी. आताच एक क्लिप पाहिली, त्यामध्ये आमदार क्षितिज ठाकूर विरोधकांना प्रश्न विचारतात. ते विरोधकांना म्हणतायत, तुम्हाला ह्या रुग्णालयाविषयी काय माहिती आहे, तुमचं काय ज्ञान आहे ह्याविषयी, आणि त्यांनी बरीचशी माहिती त्या रुग्णालयाविषयी दिली. मुळात माझा प्रश्न आमदार क्षितिज ठाकूरांना आहे की आमदार महोदय, तुमची ही जी डायनिंग पॉलिसी आहे, म्हणजे पालिकेच्या अधिकाऱ्यांना विश्वासात न घेणं, पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेणं, लोकांना विश्वासात न घेणं, कारण त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी आम्ही पालिकेकडे विचारणा करतो या रुग्णालयाच्या संबंधामध्ये, तेव्हा पालिका म्हणते की आम्हाला ह्यातलं काही माहितीच नाही. आता हे डॉक्युमेंट पालिकेने दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये पालिका म्हणते की आमच्याकडे असं कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट उपलब्ध नाही आहे. या रुग्णालयाला जर शासन मदत करणार असेल, शासन पैसे देणार असेल, तर मग हे जे काही प्लान तुम्ही म्हणतात, ज्या प्लानविषयी तुम्ही प्रश्न विचारतात, हे प्लान पालिकेकडे असायला पाहिजेत की तुमच्याकडे असायला पाहिजेत? आणि मग ते पालिका रुग्णालयाचे जे काही प्लान आहेत ते तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवले आहेत का? हा माझा सवाल आहे तुम्हाला. आमदार महोदय, तुम्ही तुमच्या त्या क्लिपमध्ये म्हणतायत का ते सरकारी रुग्णालय आहे, ते काय महापालिकेचं रुग्णालय नाही आहे. मग सरकारी रुग्णालय असेल तर मग त्याच्या उद्घाटनाचा एवढा हा खटाटोप कशा लागला आणि मग का तुम्ही तेवढी घाई केली उद्घाटनाची, हा मला तुम्हाला सवाल आहे. आमदार साहेब, तुम्ही जी काही आकडेवारी दिली, यापूर्वी तुमच्या प्रवक्त्यांनी देखील ह्या आरोग्यसेवेबद्दल आकडेवारी दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही म्हणतात का ही 7 रुग्णालयं, तर माझा तुम्हाला प्रश्न आहे की 7 रुग्णालयं कधी झाली? तत्कालीन पालकमंत्री भुसे साहेबांनी कोविडच्या काळामध्ये ही रुग्णालय केली, त्यांच्या प्रयत्नातून हे झालं, त्याचं क्रेडिट घ्यायला तुम्ही धावता. हे जीवदानीचा जो तुम्ही उल्लेख करतात, हे रुग्णालय किती काळ पडून होतं, त्याचं ट्रॉमा सेंटरमध्ये कन्वर्ट करायचं होतं, त्या नावाखाली ते जवळपास ती इमारत पडीक झाली होती. त्यानंतर ती गंगाधरन आल्यानंतर दादासाहेब भुसेंच्या प्रयत्नाने हे रुग्णालय चालू झालं आणि ते नंतर कन्वर्ट झालं. ते कन्वर्टमध्ये तुमचं काय योगदान आहे, हा मला तुम्हाला सवाल आहे. आमदार साहेब, तुम्ही तुमच्या क्लिपमध्ये म्हणतायत की या पालिकेच्या रुग्णालयामध्ये 60,000 डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि त्या सिझरिंग विना डिलिव्हरी झालेल्या आहेत. तर मला तुम्हाला विचारायचं आहे का ही जी लोकं आहेत, म्हणजे ज्या पद्धतीची लोकं ह्या शहरामध्ये, ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये आलेली आहेत, त्यांची खरोखर परिस्थिती आहे का?
10 बाय 10च्या रूममध्ये राहणारी लोकं एक टायमाचं जेवण त्यांचे मिळायचे वांदे आहेत. मग ते आरोग्य सुविधा चांगल्या मिळतात म्हणून की नाईलाज म्हणून ते खाजगी ह्या सरकारी रुग्णालयात जातात? आणि जर त्यांना प्रायव्हेट रुग्णालयामध्ये जायचं असेल तर ते सिझरिंगचे रेट आणि ते सगळे फीस अफोर्ड करू शकतात का? तर अजिबात नाही. तर केवळ आणि केवळ त्यांचा नाईलाज आहे म्हणून ते ह्या सरकारी रुग्णालयाची सुविधाचा वापर करतात. आणि तुमची जर इच्छा असेल तर एकदा जरा तुळींच्या रुग्णालयात तुम्ही जाऊन बघा काय परिस्थिती आहे ती. आमदार साहेब, तुम्ही म्हणतात की जिल्हा परिषदच्या शाळा आणि सरकारी रुग्णालयं महापालिकेकडे वर्ग करण्यासाठी तुम्ही बऱ्याच प्रयत्न केला, बराच पत्रव्यवहार केला. मला तुम्हाला सवाल विचारायचा आहे की तुम्ही जर म्हणत असतील की एका मताच्या जीवावर आम्ही पाणी आणलं, पाण्याची एवढी मोठी स्कीम आणली, मग शाळा आणि ही रुग्णालयं हस्तांतरित करण्यामध्ये नक्की अडचण काय आली? त्याच्यामध्ये तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे. जर तुम्ही सरकारला पाठिंबा देतात, जर तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहेत, मग तुम्ही कुठलं आंदोलन केलं का? केवळ पत्र देऊन जर तुम्ही ती पत्र नाचवणार असतील तर त्याला अर्थ नाही ना. तुम्ही विधानसभेच्या दारात कधी बसले का? कधी आंदोलन केलं का? कधी सरकारचा निषेध केला का? हे का नाही केलं हे जरा लोकांना सांगा. शाळेच्या संदर्भामध्ये तुम्ही म्हटलं की आम्ही असा पाठपुरावा करतोय, तसा पाठपुरावा करतोय. अहो, तुमचाच एक नगरसेवक, माजी नगरसेवक, जो भाऊसाहेबांच्या काळापासून ग्रामपंचायत सदस्य रहमान बलोच, तो इतकी वर्ष पेपरबाजी करतो, मीडियाकडे जातो, तुमच्या विरोधात देखील तो बोललेला आहे की कुठलेच लोकप्रतिनिधी साथ देत नाही, उर्दू शाळेला शिक्षक मिळत नाही, ही त्यांची व्यथा आहे. आणि मग त्यासाठी तुम्ही काय केलं? तुम्ही जिल्हा परिषद शाळा वर्ग करण्याचं सोडा, साध्या त्या शाळा ज्या शाळा चालू आहेत त्या शाळेमध्ये तुम्ही शिक्षक आणू शकले नाही, हे तुमचं फेल्युअर आहे.